नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत त्या पुस्तकाबद्दल ज्यामुळे हजारो विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र पोलीस भरती परीक्षा हमखास पास केली आहे, विद्याभारती पोलीस भरती संपूर्ण मार्गदर्शक. जर तुम्ही पोलीस होण्याचं स्वप्न पाहत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे पुस्तक म्हणजे फक्त प्रश्नोत्तराचा संच नाही, तर महाराष्ट्र जिल्हा, मुंबई, SRPF, CRPF, BSF, railway police सगळ्या भरती परीक्षांसाठी एक कंप्लीट गाईड आहे. लेखक आहेत VN स्वामी. यांनी सरकारी अभ्यासक्रमानुसार अगदी मुद्देसूद माहिती दिली आहे. त्यात प्रत्येक विषयावर सविस्तर टिपा, अभ्यासासाठी वस्तुनिष्ठ प्रश्न आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मागील प्रश्नपत्रिकेतील प्रश्नांचे घटकनिहाय दिलेले आहेत. म्हणजे तुम्ही काय शिकायचं, कसं शिकायचं आणि किती वेळ द्यायचा, सगळं पुस्तकात स्पष्ट दिलेलं आहे. पुस्तकात सविस्तर सांगितलंय की पोलीस भरती प्रक्रिया नेमकी कशी चालते. शारीरिक चाचणीपासून ते लेखी परीक्षेपर्यंत सगळे टप्पे एक एक करून समजावून सांगितलेले आहेत. उदाहरणार्थ धावण्याची नियमावली, उंची, छाती मापदंड, आरक्षण नियम, दस्तऐवज पडताळणी वगैरे सर्व माहिती अपडेट स्वरूपात दिलेली आहे. लेखक म्हणतात, फक्त अभ्यास करून चालत नाही, योग्य पद्धतीने अभ्यास करणं आवश्यक आहे. या पुस्तकात दिलेले हमखास पास होण्यासाठी 5 टिप्स प्रत्येक विद्यार्थ्याला उपयोगी पडतात. नियमित वेळापत्रक, जुन्या प्रश्नपत्रिकांचा सराव, चालू घडामोडींचा अभ्यास, टेस्ट सिरीज देणं, मानसिक व शारीरिक तयारी दोन्ही करणं. हे पाळलं तर परीक्षा पास होणं म्हणजे अगदी जवळची गोष्ट. या पुस्तकांसोबत 60 रुपये किमतीचं विद्याभारतीचं चालू घडामोडी पुस्तक मोफत मिळतं. त्यात प्रादेशिक, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय घटना, पुरस्कार, क्रीडा, अर्थसंकल्प, विज्ञान, तंत्रज्ञान व इतर महत्त्वाच्या अपडेट्स आहेत. म्हणजेच एकाच पुस्तकातून जनरल नॉलेज, करंट अफेअर दोन्ही कव्हरेज होतं. थोडक्यात सांगायचं झालं तर विद्यार्थी पोलीस भरती संपूर्ण मार्गदर्शक हे पुस्तक म्हणजे एकाच पुस्तकात संपूर्ण तयारी. जर तुम्हाला पोलीस भरती व्हायचं असेल तर हे पुस्तक हातात घ्या आणि मग मन लावून तयारी सुरू करा. तुमचं स्वप्न साकार होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या पोलीस भरती तयारीसाठी करणाऱ्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच उपयुक्त पुस्तकांच्या सारांशासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.